अ, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव गिरीश प्रभाकर कागणे, राहणार दोंडाईचा, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे.
तुम्ही गोठ्यावर मिल्क चार्जरचा वापर करताय, तुम्हाला मिल्क चार्जर वापरण्यासंदर्भात माहिती कुठून मिळाली?
हो, मला डॉक्टर गुजराती यांनी तुमचा नंबर दिला होता की ते मिल्क चार्जर तुम्ही वापरून बघा आणि तुम्हाला काय रिझल्ट भेटला ते बघा. आणि तुम्ही त्यानंतर मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट करून मिल्क चार्जर घेतलं. सुरुवातीला दोन ते तीनच किलो घेतलं होतं किंवा एका गाईवर ट्राय करण्यासाठी. त्यातली ही गाय ही गाय रेग्युलर माझावर येत नव्हती.
हं.
मग या गाईवर सुरुवातीला ट्राय केला, ते तीन किलो घेतल्यानंतर ही गाय जवळपास एक बेचाळीस त्रेचाळीस दिवसांनी बरोबर माझावर आली आणि कव्हर केल्यानंतर ती गाभण राहिली.
हा. राहिली पण. हा. मग गोठ्यातल्या किती गायींना तुम्ही सुरुवातीला सुरू केलं?
मी सुरुवातीला तीन गायींना सुरुवात केली, तर ही एक, इकडे ही एक आणि ती एक लाल एक. त्या तीन गायींना सुरुवात केलं होतं.
हा.
तर दुधातही माझा चांगला फरक पडला आणि गायींची क्वालिटी आणि शेणामध्येही फरक पडला.
म्हणजे तिघांमध्ये तुम्हाला दुधातही वाढ मिळाली आणि
हो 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 हो. ही गाय ज्यावेळेस कव्हर केली त्यावेळेस दुधाने कमी झाली, म्हणजे सुरुवातीला मिल्क चार्जरच्या आधी दुधाने कमी झाली होती.
हं.
तर मिल्क मिल्क चार्जर चालू केल्यानंतर ही गाय अर्धा ते एक लिटरने वाढली पण आणि कव्हर पण झाली.
मिल्क चार्जर सुरू असण्या अगोदर आणि नंतर गोठ्यामध्ये काय बदल झाले गायींमधले, इतर गायींसाठी पण कसा रिझल्ट मिळाला?
नाही, इतर गायींसाठी सुरुवातीला तर माझं आता मत आहे की इतर गायींसाठी वापरायचं.
हा.
आता सुरुवातीला या तीन गायींवर रिझल्ट घेतल्यानंतर यांचा मला फार चांगल्या प्रमाणे रिझल्ट भेटला की मी त्यांची पचनक्रिया ती बघितली किंवा जे ना आपण जो चारा टाकतो तो चारा आपला पूर्णपणे त्या गायी संपवत होत्या, काही उरू देत नव्हत्या. आणि शेणामध्ये इतर गायींचं शेण जसं काळं असतं तर यांचं असं पिवळं होतं
पचलेलं शेण असायचं थोडं.
पचलेलं शेणाचं.
ओके. आणि आणि अं, समजा दूधवाढीमध्ये
दूध वाढीमध्ये फरक पडला होता, जवळपास अर्धा ते एक लिटरने फरक पडला होता.
कसा फरक पडला होता? हां हां.
एका वेळेला अर्धा ते एक लिटर. आणि परत फॅट वगैरे मध्ये काही बदल?
फॅट तसा मी काही चेक केला नाही, कारण की माझ्या एवढ्या काही तीन गायींवर ट्राय केलं तर एवढ्या गायी असतात ते मिक्स दूध जातात.
बरोबर.
पण एक दोन तीन वेळेस केला होता चेक, फॅटमध्येही फरक पडला होता, फॅट एस एन एफ मध्ये फरक पडला.
या गायला मिल्क चार्जर चालू नाहीये, बरोबर. हिची त्वचा बघा सर, झूम करा थोडंसं. आणि हिची त्वचा बघा, किंवा मग बाकी कुठल्या पण म्हणजे ज्या गायींना मिल्क चार्जर चालू केलेलं आहे ते थोड्याशा त्वचा त्यांची टाईट आहे. ज्या गायींना तुम्ही मिल्क चार्जर चालू केले त्यांना गोचिड वगैरे या समस्या आहेत का?
ज्यांना चालू नाही त्यांना त्यांना होत आहे.
त्यांना
म्हणजे तुम्ही जर मिल्क चार्जरचा वापर केला तर तुमच्या जनावरांना गोचीड वगैरे या समस्या येणार नाही. त्याच्यानंतर शेणाचा वास वगैरे येणार, त्यांचं शेण बिलकुल बंद झाला.
नाही, शेणाचा वास नव्हता येत. बिलकुल नाही. मग शेणा अक्षरशः मी आता नाकाजवळ घेतलं होतं.
हा,
पंकज भाऊंनी मला सांगितलं होतं की तुम्ही एक वेळेस ट्राय करा, नाकाजवळ घ्या, तर नाकाजवळ घेतलं तरी शेणाचा वास नव्हता.
अरे वा वा.
जर मिल्क चार्जर तुमच्या गोठ्यात असेल तर डॉक्टर तुमच्या गोठ्यात नसणार, पण जर मिल्क चार्जर तुमच्या गोठ्यात नसेल तर डॉक्टर तुमच्या गोठ्यात असणार.
नसणार.
म्हणजे हे जे सेंटेन्स आहे हे अंडरलाईन करून ठेवण्यासारखे आहे.
हो हो
जर तुम्हाला डॉक्टर नको असेल तर तुम्ही काय आणा, मिल्क चार्जर आणा.
मिल्क. हो हो.
मिल्क चार्जर जर आणलं तर डॉक्टर वगैरे, त्याच्यानंतर त्या डॉक्टर मागचा खर्च, त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं फार्मरचं इन्व्हेस्टमेंट असेल, फार्मरचे पैसे वेस्ट जाणं, त्याच्यानंतर जनावरांचे शरीर असणं, त्याच्यानंतर ते तंदुरुस्त असणं, या सगळ्या गोष्टी त्यांनी काय होतं रिकवर होतात. आता ह्या धन्यवाद सर.